नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे तुळशीचे लग्न. काही ठिकाणी काल झालेत, आमच्याकडे आज असतात. आणि तुळशीचे लग्न असल्यामुळं तुळशीला साडी घालायले, दाखवतो तुम्हाला. तर हे बघा, आत्ता स्टार्टिंग केली साडी नेसवायला आणि पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. आणि घरावरची लाईटिंग काल पाऊस आला होता, त्याच्यामुळे पावसात भिजली तरीसुद्धा सुरू आहे, वॉटरप्रूफ <laughs> आपली लाईटिंग. आणि इकडे यांचं चालू आहे काम साडी नेसवणे. तर बघा मित्रांनो, अंधार पडला. हिनं दोन वेळा साडी का पूर्ण काढली बाजूला, व्यवस्थित दिसेना म्हणून. आत्ता भरपूर वेळ लागणार आहे, अंधारात काही व्यवस्थित दिसेल असं वाटत नाही मला. सहा वाजता सुरू केलं होतं ना, आणि आता पावणे सात वाजलेत. आमचा शिवा बघा काय करायला, मदत करू लागायला बसला इथे. कोणाला घालायचं आहे शिवा? हं? हा काही तुळशीचे लग्न होईपर्यंत जागा राहणार नाही, झोपणार आहे हा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून समोरच्या घंटीला ऑल करून टाका, म्हणजे माझे सगळे व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. या ठिकाणी आता हा कमरेचा पट्टा. तर फायनली अशा प्रकारे इथपर्यंत आले प्रोसेस. वर मुंड वर आता मुंडकं कसं काय विषय करते काय माहीत. <laughs> चुनरी टाकणार आहे असं तिचं म्हणणं आहे वरच्या साईडला डोक्यावरून. ओके, मला पण काय काय माहीत नाही याच्यातली प्रोसेस आणखी कसं काय होतं आहे. मग फायनली सगळं रेडी झाल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ दाखवतो आता. मंगळसूत्र.